नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजले आहेत पाच आणि सर्व कामे आटपून मी आता देवपूजा करत आहे. बघा, देवपूजा करायची म्हटल्यानंतरनं खूप काही स्वच्छता सगळी करावी लागते. बघा, आपण दररोज एवढी स्वच्छता जरी नाही करू शकलो तर कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी आपण देवघरापाशी एकदम क्लीन म्हणजे स्वच्छ सगळं करून ठेवायचं आहे. आता बघा, हे जर काचेचं भांडं कासवाचं ते बोरच्या पाण्याने भरून ठेवल्यानंतरनं ते खूप असं पांढरं पांढरं पडत असतं, त्यामुळे मी ह्याच्यातनं फिल्टरचं स्वच्छच पाणी भरून ठेवत असते आणि घासणीने घासल्यावर एकदम स्वच्छ निघतं ते. आणि हा बघा दक्षिणावर्ती शंख, हा सुद्धा पाण्याने खराब होतो, त्यामुळे हा सुद्धा एकदम स्वच्छ करून ठेवला आणि त्यात पाणी भरून ठेवलं आहे. आपण देवघर जेवढं क्लीन करतो तेवढं आपल्या मनाला खूप समाधान वाटत असतं आणि मी सुद्धा असं स्वच्छ करून ठेवलं. देवपूजा झाली आणि पुढील कामाला त्यानंतर मी सुरुवात केली होती. बघा, आपण ज्यावेळेस सर्व कामे घरातली आवरल्यानंतरनं जे काही वेळ मिळतो तो आपण स्वामी सेवेत घालवावा. बघा, आता प्रत्येक महिलांना घरात खूप सारी कामं असतात आणि कामं करून त्यातून जो काही वेळ मिळतो ती जर आपण सेवा करण्यात जर घालवली ना तर बघा मन अगदी प्रसन्न होतं आणि सेवा जर चुकली तर असं वाटतं ना की काहीतरी विसरले. हे बघा, श्रीनिवास गंगाजल आहे, याने का नाही पितळेची भांडी, त्याचबरोबर आपल्या देवांसाठी पितळचं जे देव आहेत म्हणजे बघा आता देवांच्या मूर्त्या आहेत ना त्या ह्यानी खूप छान निघतात. तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. मी महाराजांची आरती करून घेतली आणि सर्व देव असं क्लीन करून घेतलं होतं आज. आता काही महिला पितांबरीने देव घासतात, खूप रगडतात, पण तसं करू नका. हे बघा, अक्कलकोटवरून मी आणलेली पाटी होती. हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. नुसतं ऐकलं तरी मनाला खूप समाधान वाटत असतं. त्यानंतर बघा ही स्वयंपाकाची तयारी. मुलांसाठी मी हे परतलं होतं, नुसतं मीठ मसाला घालून सुद्धा खूप छान लागतं, त्यामुळे काहीतरी वेगळं करावं म्हणून हा असा स्वयंपाक केला होता. श्री स्वामी समर्थ.